तर जय महाराष्ट्र मित्र, आपल्या ShivShambhu Vlogs YouTube channel तुमच्या सर्वांचंच पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत फोटोग्राफर तुषार कुंभार, म्हणजे याचा फोटोग्राफर आहे आणि होमगार्डमध्ये फौजी पण आहे आपला मित्र. इकडं आम्ही आज आलो ठाण्याला आणि ठाण्यामध्ये कुठलं गार्डन आहे रे? नमो ग्रँड या गार्डनमध्ये आलो आम्ही फिरायला. इकडे पाहू शकता, इकडे रील स्टार वगैरे सर्व आलेले आहेत आणि आत्ताच आम्ही जस्ट तिकीट वगैरे काढून गार्डनमध्ये आलो. तुम्हाला मी आज सगळं गार्डनचं जे व्ह्यू आहे ते दाखवणार आहे. इथं बघा, फोटोग्राफर फोटो आले, पण आम्ही पर्सनल फोटो नाही काढणार, कारण की इथं अलाउड नाही पर्सनल फोटो काढायला. इकडे तुम्ही नॅचरलचे फोटो वगैरे व्हिडिओ तुम्ही काढू शकता. म्हणजे पहिले जेव्हा नवीन गार्डन होतं तेव्हा प्री वेडिंग शूटिंग वगैरे इकडे लयच भरपूर चालायचे, पण आता ते बंद आहे. आणि आम्ही इथं आलो आहे आता, आमच्या मी मोबाईलमध्येच फोटो काढणार आणि नेचरचे जे कॅमेरा आले त्याच्यामध्ये नेचरचे फोटो शूट करून आम्ही जाणार. तर पाहू शकता, एकदम खूप सुंदर असं वातावरण तुम्हाला दाखवतोच मी, बॅक कॅमेरा करून दाखवतो. इकडे प्ले एरिया आहे आणि इकडं हे गार्डन आहे, इथून एंट्री आहे आतमध्ये. आणि इथं असं सुंदर असं फोटो वगैरे काढाय, पण फोटो आपण पर्सनल फोटो नाही काढू शकत कॅमेऱ्यामध्ये, आपल्या मोबाईलमध्ये आपण पर्सनल फोटो काढू शकतो. इकडं बसण्यासाठी आहे, इकडे कचरा वगैरे ठेवण्यासाठी. इकडं असं खूप सुंदर असं इकडं वातावरण आणि व्ह्यू, एकदम सुंदर व्ह्यू आहे. एक दिवस आपण पण जाऊ पूजा ठाकूरच्या लेवलला. इकडे पाहू शकता, खूप सुंदर असं खूप सुंदर निसर्गरम्य इथं झाडं आहेत, इकडे बिल्डिंग वगैरे आहेत. इथं राहणाऱ्या लोकांची मजा आहे. म्हणजे इकडे चांगलं असं हे बघा, इकडे कसं गाव टाईप एरिया, एकदम गार्डन, सुंदर गार्डन आणि कचरा वगैरे नाही इकडे गार्डनमध्ये, एकदम स्वच्छ आणि सुंदर गार्डन आहे इकडे. पहा, एकदम मस्त. एक विषय फक्त इकडे फक्त कॅमेऱ्यात आपण पर्सनल फोटो काढू शकत नाही. नाही कोण इकडे, ए नाही कोण इथं.
ही मोना आता माहिती पडलं भूलभुलैया कुठे.
हा बघा, इकडं आहे नेचर शूट करतोय आणि आम्ही इकडं मस्त असं इकडं अजून चांगलं आहे, त्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे. सध्याला हे जे मोकळी जागा आहे ती तुम्हाला दाखवून घेतो. इकडे वॉटरफॉल वगैरे आहे, थोडं बुलबुले वगैरे असं म्हणतात आहे, स्वतः सगळं आम्ही इथं खूप एन्जॉय करतोय आणि मस्त असं एकदम म्हणजे एकदम मुंबईमध्ये गरमी असते पण तशी इथं गरमी नाही. बघू शकता मुंबईमध्ये जास्त तर एकदम घाम सुटला असता, तर घाम पण नाही. आणि इकडं बुलबुले वगैरे आणि सगळं वॉटरफॉल वगैरे तिकडं आहे पुढं दिसतंय. तिकडं नंतर जरा परत एक एक एरिया आम्ही इकडं कव्हर करतोय बघण्यासाठी. इकडं अशी मोकळी जागा आणि फोटो शूटिंगसाठी चांगली आहे, पण कॅमेऱ्यामध्ये जर आणला तर आम्ही कोण पर्सनल शूट करू शकत नाही. इथं पाहू शकता मित्रांनो पाण्याचा एरिया इकडं मस्त असं पाणी, तुम्हाला तिथं जवळ पण जाऊन दाखवणार आहे मी. इकडं वरती असं सगळं पाण्याचा एरिया आहे, एकदम सिटी टाऊन बघा कसं एकदम मस्त असं वाटतं. इथं फोटोग्राफर नेचरचा फोटो काढतोय आणि इकडून सर्व लोक आराम करत विश्रांती करत आहेत. वेळ मित्र एकदम एन्जॉय, खूप एन्जॉय. संडे संडे धमाल मजा येते खूपच. हाय कर, हाय गाईस. हां चला आहे.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open.
ऊन येते खूप डोळ्यावरती.
The motion, following the
हे इथे फोटो काढायला चांगलं आहे, इथे फोटो काढायला चांगलं आहे.
अरे मारलेला एक शॉट.
या इकडं काय तिकडे जायचं, ये इकडे सावलीला, सावली बघ ना कुठं तरी. हे झालं ते, ह्याच्या ऊन आहे तिकडे, इकडे मागे ये. इथे गार्डन आहे कुठेतरी. हा इकडे प्ले एरिया आहे. तर मित्र इकडे प्ले एरिया आहे, म्हणजे गेम खेळू शकता तुम्ही इकडं. माती वगैरे आहे इकडे चांगली अशी, इकडे तुम्ही नॅचरल असं गेम बिम खेळू शकता तुम्ही इकडं. बॅक साईडला पण अजून खूप सारं काय आहे बघण्यासाठी, आम्ही दाखवणारच आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. मस्त असं वातावरण आहे इकडे. लोकेशन पण चांगलं, प्री वेडिंग वेडिंगसाठी एकदम मस्त लोकेशन आहे. इकडे पाहू शकता बॅक साईडला कलरफुल एकदम खूप सुंदर. आता संध्याकाळ झाली, मग आता 6 वाजले, 6 वाजून गेलेत. इकडे बॅक साईडला बसा पोरं वगैरे खेळण्यात खूप मस्त आहे. इकडं बॅक साईडचं मस्त लायटिंग वगैरे चालू आहे आता. आणि आता इकडून बॅक साईडला हे पोरं वगैरे सर्व खेळत आहेत बघा, सुंदर असं एकदम. आणि आता आपला आजचा ब्लॉग आहे तो इथं संपला आहे. आपण आता आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.